नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे सगळ्यांचं माझ्या the all rounder coach या चॅनलमध्ये, जिथे आपण शिकणार आहोत फ्लुएंटली इंग्लिशमध्ये कसं बोलायचं, तेही अगदी सोप्या पद्धतीने. मागच्या भागात आपण सिम्पल प्रेझेंट टेन्स शिकलो होतो. आज आपण शिकणार आहोत प्रेझेंट टेन्सचा दुसरा प्रकार आणि तो आहे कंटिन्युअस प्रेझेंट टेन्स. या काळाच्या नावावरूनच आपल्याला लक्षात येतं की हा काळ कधी वापरला जातो. कंटिन्युअस म्हणजे चालू, म्हणजेच आत्ता या क्षणी आपण जी क्रिया करत आहोत यालाच म्हणतात कंटिन्युअस. उदाहरणार्थ, आत्ता या क्षणी आपण हा व्हिडिओ बघत आहोत, म्हणजेच व्हिडिओ बघण्याची क्रिया ही चालू आहे. पण बोलताना कसं ओळखायचं की आपण जे वाक्य बोलणार आहोत ते कोणत्या काळाचं आहे? यासाठी मागच्या लेसनमध्ये आपण सिम्पल प्रेझेंट टेन्स कसा ओळखायचा हे शिकले होतो. म्हणजे मराठी वाक्याच्या किंवा क्रियापदाच्या शेवटी एक ठराविक अक्षर असल्यास आपण ओळखू शकतो की ते वाक्य सिम्पल प्रेझेंट टेन्सचं आहे. अगदी त्याच पद्धतीने आपण या काळाची वाक्यसुद्धा ओळखायला शिकणार आहोत. चला तर मग सुरू करूया. तर कोणत्याही मराठी वाक्याच्या किंवा क्रियापदाच्या शेवटी त आहे, त आहेस, त आहात, त आहोत, त आहेत अशी शब्द असतात, तर ती वाक्य कंटिन्युअस प्रेझेंट टेन्सची असतात. उदाहरणार्थ, ती कॉलेजला जात आहे. आता या वाक्याच्या शेवटी त आहे हे आलेलं आहे, म्हणजेच हे वाक्य हे दाखवतं की एखादी क्रिया चालू आहे, म्हणजे ती कॉलेजला जात आहे, म्हणजेच कॉलेजला जाण्याची क्रिया चालू आहे. कंटिन्युअस प्रेझेंट टेन्सची वाक्य बनवण्यासाठी आपल्याला ऑक्झिलरी वर्ब म्हणजे सहाय्यकारी क्रियापदांचा वापर करावा लागतो आणि ती सहाय्यकारी क्रियापदे आहेत एम, is आणि आर. याचसोबत मुख्य क्रियापदाला ING प्रत्यय लावावा लागतो. तर कंटिन्युअस प्रेझेंट टेन्सच्या वाक्याचा फॉर्म्युला होईल सब्जेक्ट, त्यानंतर ऑक्झिलरी वर्ब, त्यानंतर मेन वर्ब प्लस ING, त्यानंतर ऑब्जेक्ट, म्हणजेच कर्ता, त्याच्यानंतर सहाय्यकारी क्रियापद, त्याच्यानंतर मुख्य क्रियापद ज्याला आपल्याला ING हा प्रत्यय लावायचा आहे आणि त्याच्यानंतर कर्म किंवा पूरक. आता ती कॉलेजला जात आहे या वाक्यामध्ये ती हा कर्ता आहे, जाणे ही क्रिया होत आहे आणि कॉलेज हे कर्म किंवा पूरक आहे. तर कंटिन्युअस प्रेझेंट टेन्सच्या फॉर्म्युल्यानुसार हे वाक्य she is going to college असं होईल. तर आतापर्यंत आपण सिम्पल प्रेझेंट टेन्स आणि कंटिन्युअस प्रेझेंट टेन्सची वाक्य कशी बनवायची हे शिकलो आहोत. आता वेळ आहे बोलण्याची. तर या दोन काळापैकी कोणतेही मराठी वाक्य तुमच्या बोलण्यात आलं तर बोलण्यापूर्वी 1-2 सेकंदाचा विचार करा आणि अशी वाक्य इंग्लिशमध्ये ट्रान्सलेट करून बिनधास्त इंग्लिशमध्ये बोलून टाका. तर आता आपण भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये एक नवा टेन्स शिकण्यासाठी.